नमस्कार, मी संध्या. तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करते the Mangal stitching ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मैत्रिणींनो, तर आज आपल्या basic to advance aari work क्लासचा पाचवा दिवस आहे. गेल्या क्लासमध्ये आपण आरीवर्कचं कामच शिकलो होतो, ते म्हणजे चेन स्टिच कशा पद्धतीने करायचं आहे. बेसिक आपलं काम स्टार्ट केलं होतं. अशा पद्धतीने जी चेन स्टिच आहे ना ती कशा प्रकारे करायची ही सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर कोणी नवीन मैत्रिणी असतील त्यांनी व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओसुद्धा नक्की बघायचा आहे. जर तुम्हाला बेसिक जी स्टिच आहे ना ती शिकायची असेल तर गे मागचा व्हिडिओ चौथा क्लास तुम्हाला नक्की बघायचा आहे. आज आपल्या क्लासचा पाचवा दिवस आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण आरीवर्कचे जे आकार असतात ना त्या आकारावर कशा प्रकारे काम करायचे हे बघायचे आहे. आपल्याला एकच आकारावरती काम कराय करायला भेटणार नाही, कारण का आरीवर्कमध्ये खूप सारे वेगवेगळे आकार असतात. गोल आकार, त्रिकोण आकार, चौकोन आकार अशा प्रकारचे वेगवेगळे आकार असते असतात. त्यावरच आपल्याला काम करावं लागतं आणि ते प्रॉपर शेपमध्ये जमणं खूप गरजेचं असतं. अशा प्रकारचे मी तीन शेप तुम्हाला इथे काढून दाखवलेले आहेत. आता ह्याचे जे शेप आहेत ना त्याचे पूर्णपणे जे आकार जशाच तसा आहे ना तसाच आपल्याला इथे जमणे खूप गरजेचं असतं. त्यासाठी आपल्याला चेन स्टिच जमणेसुद्धा ही महत्त्वाचीच आहे. आता आपण अशा प्रकारचा थ्रेड घेतलेला आहे. थ्रेडला एक आपण गाठ मारून घेऊया. आता हे जे आकार मी तुम्हाला काढून दाखवलेले आहेत ना तेच आपल्याला आज शिकायचं आहे. ह्याचे जे कोने म्हणजे जे बाजूला कोने आहेत, आकार आहेत, जशाच तसंच इथे आपल्याला चेन स्टिचने कव्हर करायचं आहे. हे आपला खूप महत्त्वाचा पॉईंट असणार आहे आजचा, कारण का हे जे आकार आहेत ना तुम्हाला व्यवस्थित जमले तरच तुमच्या आरीवर्क कामामध्ये फिनिशिंग दिसणार आहे. जर तुमचे कोणेच व्यवस्थित जमले जमले नसतील तर ते काम तुम्हा तुमचं तेवढं उठून आणि आकर्षक दिसणार नाही. त्यासाठी तुम्हाला जे आपण आकारा डिझाईन बनवणार आहोत त्यामध्ये वेगवेगळे आकार असतात, ते आकार जमणे खूप महत्त्वाचे आहे. आता इथे मी गाठ मारून घेते आणि खालच्या साईडला आपल्याला हे धागा टाकून घ्यायचा आहे आणि अशी जाड गाठ मारून घ्यायचा आहे, कारण का धागा वरती येणार नाही, त्यासाठी आपल्याला जाड गाठ मारून घेणं खूप गरजेचं आहे. हे थ्रेड आपण असाच उभा खाली ठेवून घेऊया. आणि आता परत मी सांगते, अशा दोन बोटामध्ये मधल्या आणि अंगठ्यामध्ये गाठ पकडायची आहे. बाजूच्या साईडने आपल्याला गाठीला गुंडाळून घ्यायचं आहे बोटाला आणि समोर टाके टाकायला सुरुवात करायचं आहे. हे आपला पहिला टाका आलेला आहे. समोर अजून एक आपण दुसरा टाका टाकून घेऊयात. सुई ही आपल्याला सरळ उभी पकडायचा आहे, जेणेकरून आपला धागा तुटणार नाही आणि आपलं काम हे आपल्याला करायला सोपं जाईल. त्यासाठी तुम्ही सुई नेहमी उभी पकडायचं आहे. आता आपण एका कोण्याहून सुरुवात केलेली आहे आणि आपली समोर जी आरी लाईन दिसत आहे त्यावरतीच आपल्याला पूर्ण काम करायचं आहे. त्यासाठी सुईचं टोक जे आहे ना ते आपल्याला समोर करायचं आहे. गेल्या व्हिडिओमध्ये मी सुद्धा मी खूप साऱ्या माहिती तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता हे पूर्ण मी कवर करून घेतलेली आहे. जी लाईन ओढली होती ती कवर झालेली आहे. आता इथे आपल्याला महत्त्वाचा पॉईंट असणार आहे. ही जी लाईन समोर जात आहे ह्या लाईनच्या पाठीमागे तुम्हाला इथे एक छोटासा टाका टाकायचा आहे. कारण का जर तुम्हाला जसाच आकार आहे तसाच जर करायचा असेल तर तुम्हाला एक पाठीमागे टाका टाकणे खूप गरजेचं आहे. ज्या शेपवर आपण काम करत आहात ना ते प्रॉपर शेप जमणे आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. हे आपला एक महत्त्वाचा पॉईंट आहे. पाठीमागे टाका टाकायचा आहे इथे अशा प्रकारचा, मगच तुमचा व्यवस्थित असा त्रिकोणचा शेप जमणार आहे. आणि मग पुढे आपल्याला हळूहळू टाके टाकत जायचं आहे. चेन स्टिचचे टाके एकमेकांमध्ये गुंतले असतात आणि ते प्रॉपर हळूहळू स्टेपने आपल्याला इथे कवर करत जायचं आहे. कुठेही लहान मोठे टाके टाकण्याचा प्रयत्न करायचा नाही. सुरुवातीला आपण काम चांगलं करत गेलो तर आपली कामामध्ये अजून फिनिशिंग वाढते. त्यामुळे हळूहळू सेम टाके टाका टाकण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि खालच्या साईडला धागा व्यवस्थित वळून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली सुई ही निघणार नाही. सुई तशी तर बार बार निघतच असते, कारण का थोडंसं जरी धागा टाईट पकडण्यात आला खालच्या साईडने की वरचा धागा थोडंसं स्लोमध्ये येतो. आता इथे प्रॉपर मी जशा तसा कोना आहे ना तो व्यवस्थित काढून घेतलेला आहे. आता इथे सुद्धा एक वरती न्यायचा आहे टाका आणि दुसरा खालती घ्यायचा आहे. बघू शकता मी लाईनच्या समोर एक घेतलेला आहे, मग लाईनच्या खालती घेतलेला आहे. इथे सुद्धा आपला प्रॉपर आकार व्यवस्थित जमणार आहे. जी आपली लाईन आहे ना त्याच्या समोरच्या बाजूला इथे आपल्याला टाका टाकून घ्यायचा आहे. लाईन ज्या साईडला जात आहे त्याच्या समोरच्या म्हणजेच पाठीमागच्या साईडला इथे आपल्याला टाका टाकून घ्यायचा आहे. एक टाका छोटासा टाकायचा आहे, मग समोर आपली जे चेन स्टिच आहे ना ती आणखी जशाच तशी टाकून घ्यायचं आहे. धागा खालच्या साईडला व्यवस्थित गुंडाळायचा आहे आणि मग वरी वरती काढायचा आहे. इथे जर तुमच्या कापडमध्ये सुई अडकत असेल तर मी एक तुम्हाला पॉईंट सांगते, टिप्स सांगते, जी की आपलं आपली सुई जी आहे ना ती आपण एकदम सरळ पकडून ठेवूया, जेणेकरून आपला आपली जी सुई आहे ना ती कापडामध्ये अडकणार नाही. त्यासाठी तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने सुई सरळ अशी पकडायचं आहे. आता हळूहळू इथले एक एक टाके आपण टाकून घेऊया आणि हा जो पॉईंट आहे तो कव्हर करून घेऊया. आता इथे आपल्याला जो लास्टचा पॉईंट आहे ना तिथे आपल्याला एक लॉक टाकणं गरजेचं आहे, जे की आपली एंड not असं तिला म्हटलं जातं. मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं नव्हतं, पण आजच्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण तुम्हाला डिटेलमध्ये एंड not end not कशा पद्धतीने टाकायचं हे सांगणार आहे.
जी आपली गाठ असते ना ती टाईट केल्यानंतर आपली जो आरीवर्कचं काम आहे ना तो व्यवस्थित पॅक होऊन जातं. जर तुम्ही एंड not नाही दिली तर तुमचं जे काही काम तुम्ही आरीवर्कचं केलेलं असेल ते थोडंसं जरी खेचलं तरी तुम्ही पूर्ण काम आपलं हे उकलून जातं. त्यासाठी एंड not टाकणं खूप गरजेचं आहे. मी इथे एंड not टाकून घेतलेली आहे. बघू शकतात कशा पद्धतीने मी वरच्या जो आपला टाका आहे ना त्यामधून पहिला टाका व्यवस्थित असा काढून घेत आहे. तुम्हाला दाखवून जवळून आणखी खूप जवळून मी तुम्हाला दाखवते. इथे अशा प्रकारे मी टाईट करून घेऊन हे पूर्ण आकार फिल करून घेतला आहे. आता आपल्याला सेम ह्याच पद्धतीने खालचा आकारसुद्धा बनवायचा आहे. मी हे पूर्ण आकार खालचा जशाच तसा बनवून दाखवते. तुम्हाला प्रॅ प्रॅक्टिस व्हावी ह्यासाठी मी वेगवेगळे आकार बनवून दाखवत आहे. मी आणखी एक आकार बनवून दाखवते. तुम्ही वरचा आकार स्वतः बनवून ठेवायचा आहे आणि वेगवेगळ्या आकारावरती तुम्हाला अजून प्रॅक्टिस करायचं आहे, जेणेकरून तुम्हालासुद्धा फास्टमध्ये काम जमेल. त्यासाठी तुम्ही अजून प्रॅक्टिस करा. आणि ही चेन स्टिच बघायला जेवढी अवघड असते ना तेवढी जेव्हा आपण हातात सुई घेऊ ना तेव्हा आपण ट्राय केल्यानंतर आपल्याला एकदम सोपी वाटायला लागते. मलासुद्धा जेव्हा मी नवीन नवीन काम करायची ना तेव्हा मला पण खूप असं अवघड वाटायचं, हे मला जमणार नाही असंच वाटायचं. पण जेव्हा मी करायची ना करायला घेतले ना तेव्हा मला समजायला लागलं की हे काम थोडंसं आपल्याला जमणार आहे, यासाठी खूप प्रॅक्टिस करावी लागणार आहे. त्यासाठी तुम्हीसुद्धा प्रॅक्टिस करा, हळूहळू तुम्हालासुद्धा हे काम व्यवस्थित जमणार आहे. इथेसुद्धा बघू शकता तुम्ही, मी समोर जिथे लाईन ओढलेली आहे त्याच्या पाठीमागे एक टाका टाकून घेतला आहे, मग आणखी समोर दुसरे टाके टाकत आहे. हे आपले जे आपला जसा आकार आहे तसा काढण्याची खूप सोपी ट्रिक आहे. तुम्हालासुद्धा नेहमी लक्षात ठेवायचं आहे. ज्या साईडला आपल्याला काम करायचं आहे ना त्याच्या कोणा जिथे आले तिथे ना तिथे आपल्याला एक साटा टाका पाठीमागे टाकायचा आहे, जेणेकरून आपला आकार हा व्यवस्थित जशास तसा तयार होईल. त्यासाठी आपल्याला हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्हीसुद्धा हे पॉईंट लक्षात ठेवा आणि मी जशा पद्धतीने सांगते त्याच पद्धतीने फॉलो करा, जेणेकरून तुमचंसुद्धा आरीवर्कच्या कामामध्ये फिनिशिंग येईल. ज्या काही गोष्टी मला प्रॉपर माहीत आहेत त्याच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असते. तुम्हाला जर ह्या काही गोष्टी समजत नसतील तर मला कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असाल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आता इथे सुद्धा अजून मी अशा पद्धतीने पाठीमागे एक टाका टाकून घेतलेला आहे. तुम्हाला ह्यामध्ये काही जरी अडचणी आल्या असतील तर मला कमेंट करून नक्की विचारा. अशा पद्धतीने मी एक एक टाके हळूहळू टाकून घेत आहे. एखाद्या वेळेस आपल्या सुईतून धागा थोडंसं निघतंय, कारण का थोडंसं धागा खालून खेचला की ते आपला धागा वर यायला थोडंसं अवघड जाते, त्यामुळे ते काही जास्त विण्याची गरज नाही. हळूहळू तुम्हाला जसजशी प्रॅक्टिस होईल तुम्हालासुद्धा ते काम सोपं वाटायला लागतं.
आता इथे परत आपलं काम संपलेलं आहे. इथे सुद्धा आपल्याला टाके पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजेच एंड not देऊन घ्यायचं आहे. एंड not कशा प्रकारे द्यायचं आहे हे पुढे आपण बघूयात. इथे मी एकात एक पेज टाकून म्हणजेच एका टाक्यामध्ये दुसरा टाका टाकून या पद्धतीने एंड not टाकून घेत आहे. आपल्याला हे टा एंड not आहे ना देणे खूप गरजेचं आहे, कारण का आपलं एंड not जर नाही दिली तर हे पूर्ण आपण जे चौकोन फिल केलेलं आहे ते पूर्ण आपला थोडंसं जरी खेचलं तरी निघून येते. कोणतंही वर्कचं काम जे आहे ना एंड not नाही दिली तर तुम्ही तिथे पूर्ण काम तुमचं थोडंसं जरी खेचलं की ते पूर्ण उकलून जाणार आहे. त्यासाठी इथे प्रत्येक जागी इथे आपल्याला जिथे आपलं काम संपत आहे तिथे आपल्याला अशा प्रकारचे लॉक करून टाकायचं आहे. बघू शकता तुम्ही, मी इथे तुम्हाला जवळून दाखवते. थोडंसं धागा टाकावर सुद्धा ठेवलेला आहे जेणेकरून तुम्हाला अजून थोडं डिटेलमध्ये समजावं. हे बघा, अशा प्रकारे मी पॅक करून पूर्ण धागा खालच्या साईडला खेचून घेतलेला आहे. एकदम स्लोमध्ये पूर्ण डिटेलमध्ये मी व्हिडिओ शेअर करत असते, जेणेकरून तुम्हालासुद्धा पूर्णपणे पूर्ण माहिती मिळावी ह्या ह्या उद्देशाने मी तुम्हाला हळूवार पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करत असते. इथे आपले दोन्ही चौर चौकोन आणि त्रिकोण फिल करून झालेले आहेत. आता हे जे सर्कल राहिलेलं आहे ना ते तुम्हाला फिल करायचं आहे आणि अशाच पद्धतीने दोन त्रिकोण आणि चौकोन तुम्ही ट्राय करून प्रॅक्टिस करून बघायचं आहे, जेणेकरून तुम्हालासुद्धा हे काम व्यवस्थित जमेल. आणि हे आपलं काम एकदम फ्रीमध्ये असणार आहे, त्यासाठी तुम्हालासुद्धा एकदम जशा क्लासमध्ये जसं शिकवलं जात आहे त्याच पद्धतीने तुम्हालासुद्धा डेलीच्या डेली प्रॅक्टिस करायचं आहे, जेणेकरून तुम्हालासुद्धा जे आपलं काम आहे ना ते व्यवस्थित जमेल. आता मी इथे एंड not तुम्हाला अजून जवळून सांगण्याचा प्रयत्न करते. इथे आपले प्रॉपर जे आकार आहे जशाच तसा जमला आहे, हा सर्कल तुम्ही फिल करून घ्या. आता मी एंड not तुम्हाला शिकवते. इथे एंड not घेण्यासाठी मी खालचाच धागा घेतलेला आहे. आता खालचा धागा इथे जशाच तसा वापरून घेते. थोडीशी मी इथे लाईन ओढून घेते, जेणेकरून तुम्हाला अजून थोडंसं समजेल. आपला जो धागा इथे बाजूला राहिलेला आहे तोच धागा मी घेतलेला आहे. अशा प्रकारे सुईमध्ये ओवून खालच्या साईडला ओवून घ्यायचा आहे आणि वरती एक टाका टाकायचा आहे. मी आणखी एक टाका टाकून दाखवते. थोडीशी चेन स्टिच मी इथे टाकव टाकून घेते. मग आपण इथे लास्टला थोडंसं एंड not जी आहे ना ती आपली टाकून घेऊया.
आता इथे मी एक टाका लॉंग असा खेचून घेतलेला आहे. बघू शकता असा मोठा टाका मी इथे काढून घेतलेला आहे, कारण का सुरुवातीला तुम्ही पण अशा पद्धतीने मोठा टाका काढून घ्यायचा आहे, जेणेकरून जो आपला खालचा टाका दुसरा येणार आहे तो ह्यामधून सरळ निघेल, जास्त काही त्रास होणार नाही तुम्हाला काढायला. त्यामुळे तुम्ही सुद्धा सुरुवातीला असाच लॉंग टाका टाकायचा आहे, मोठ्या मानाचा टाका टाकून घ्यायचा आहे. आता खालच्या साईडला आपण अजून एक टाका घेऊया, जो टाका आपला ह्यामधून आतमध्ये ओवला जाणार, जो टाका आपला त्याच्या आतमधून खे ओवून घेतला जाणार आहे. मी अजून तुम्हाला झूम करून दाखवते, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर असं लक्षात यावं, जवळून आणखी पाहता यावं ह्यासाठी आणखी जवळून घेतलेला आहे. आता जो आपण टाका वरती खेचलेला आहे अशा प्रकारचा हा टाका जो आहे ना, तर तो आपल्याला त्यामध्येच एक टाका टाकायचा आहे. जशी आपण चेन स्टिच तयार करतो ना त्याच पद्धतीने इथे आणखी एक टाका टाकून घ्यायचा आहे. वरचा टाका थोडासा लूज ठेवायचा आहे, खेचायचं नाही, आणि त्यामध्ये दुसरा टाका टाकून घ्यायचा, काढून घ्यायचा आहे. आता हा जो का टाका काढलेला आहे मी, ह्यामध्ये हा हा सुद्धा टाका आपल्याला लूजमध्येच घ्यायचा आहे, कारण का जेव्हा नवीन शिकत असतो ना तेव्हा प्रॉपर आपल्याला प्रॅक्टिस नसते, त्यामुळे दोन्ही टाके आपल्याला लूज घ्यायचा आहे, जेणेकरून व्यवस्थित आपला टाका एकमेकांच्या आतमधून निघेल. आता दुसरा जो टाका आहे ना त्याला अशा प्रकारे आपल्याला सुई तिरपी करायचा आहे आणि तो आपल्याला उलट्या साईडने तो सुई ओवून घ्यायचा आहे आणि त्या टाक्यामधून आपल्याला ते टाका काढून घ्यायचा आहे. आपण जो पहिला टाका टाकलेला आहे तो दुसऱ्या टाक्यामधून हा पहिला टाका काढून घ्यायचा आहे. आता तुम्ही इथे बघू शकतात, मी तुम्हाला जवळून दाखवत आहे. आता मी हा जो टाका आहे ना दुसऱ्या नंबरचा, पहिले जे टाका आपण एक नंबरला टाकलेला आहे तो टाका आपल्याला दोन नंबरच्या टाक्यातून वरती अलगद खेचून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये धागा आपण हा जो टाका आहे तो पकडून घेऊया आणि पूर्णपणे अशा पद्धतीने आपण खेचून घेऊया आणि खालच्या साईडला तो टाका पहिला जो वाला टाका आहे ना तो आपल्याला खेचून घ्यायचा आहे. बघू शकता तिथे आपली एंड not तयार झालेली आहे. आता आणखी एक तुम्हाला एंड not टाकून दाखवते. हा अशा प्रकारे थोडासा धागा वर राहिलं तरी काही हरकत नाही, कारण का आपण जेव्हा प्रॅक्टिस होईल ना तेव्हा तो धागा आपण पूर्णपणे खाली खेचून घेऊया, पण आता नवीन असल्यामुळे तो धागा आपल्याला अशा पद्धतीने वरच राहणार आहे. आता इथे सुद्धा मी दुसरा टाका लूजच टाकून घेतलेला आहे, त्यामधून अजून एक टाका टाकून घेते. हा हा आपला दुसरा टाका आहे, बघू शकतात. आता ह्याच दुसऱ्या टाक्यामधून आपल्याला पहिला टाका जो आहे ना सुईमध्ये ओवून घ्यायचा आहे.
आता ह्या पद्धतीने तुम्हाला ह्याच सुईमध्ये सुई समोरच्या साईडने टाकायचा आहे आणि दुसरा टाका अशा प्रकारे वर खेचायचा आहे आणि जो खा खाल ह्या दोन नंबरचा टाका जो टाकलेला आहे तो अलगद असा खाली खेचून घ्यायचा आहे, म्हणजेच आपला इथे एंड not तयार होईल. व्यवस्थित इथे दोन मी एंड not तुम्हाला टाकून दाखवलेली आहे. तुम्हाला अजून जवळून व्हिडिओ बघायचा आहे आणि आणखी एक दोन वेळेस प्रॅक्टिस करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा ही गाठ व्यवस्थित जमणार आहे. आता चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये काही अडचणी आल्या तर कमेंट करून नक्की विचारा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीचे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. ह्या व्हिडिओमध्ये मी कशा प्रकारे वेगवेगळे आकार तयार करायचे आणि एंड not कशा प्रकारे द्यायचे हे तुम्हाला सांगितलेले आहेत. चला तर मग उद्या भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.